नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने दीपावली निमित्ताने रांगोळी स्पर्धा संपन्न. दीपावली निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने पॅनल क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 28, काळा तलाव परिसरातील महिलांसाठी भव्य रांगोळी स्पर्धेचे आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष संतोष अमुते, शाखा अध्यक्ष अभिजित सोनाळकर तसेच शाखा अध्यक्षा श्रद्धा अमुते यांच्या वतीने करण्यात आले होते. सहभागी झालेल्या स्पर्धकांना व विजेत्या स्पर्धकांना बक्षिसे देण्यात आली. यावेळी माजी आमदार प्रकाश भोईर, नयना भोईर, विभाग अध्यक्षा अनिता महाप्रळकर, विनोद केणे, उपशाखा अध्यक्ष मयूर मोरे, गटाध्यक्ष युगांत तायडे, गटाध्यक्ष सुनील मुकनाक, ओमकार जग्गम आदी उपस्थित होते. तसेच परीक्षक म्हणून चव्हाण सर यांनी काम बघितले. Bureau report, TITWALA news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.